सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जळगावच्या चाळीसगाव येथील कन्नड घाटाच्या पायथ्याशी पिकअप वाहनाचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात तीन प्रवासी जागीच ठार तर पाच प्रवासी गंभीर तर इतर सात ते दहा जण किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातातील जखमी व मयत देवदर्शनासाठी गेले होते, तसेच ते पातोंडा गावातील एकाच परिवारातील सदस्य असल्याची माहिती देखील समोर येत आहे. मयतांमध्ये दोन पुरुष आणि एका महिलेचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरकडून चाळीसगावकडे येत असताना पिकअप चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि वाहन वळणावरील कठड्याला जोरदार धडकले. या अपघातात तीन जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पाच जण गंभीर जखमी असून इतर सात ते दहा जण किरकोळ जखमी आहे. अपघाताची माहिती मिळताच चाळीसगाव पोलीस आणि ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात येत आहे. दुसरीकडे पोलिसांकडून घाटातील वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तीन जण मयत झाल्याची माहिती चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर करंबळेकर यांनी दिली आहे. तर पाच जण गंभीर जखमी असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान मयतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.